नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 फेब्रुवारी 2024 शनिवार. आज रात्रीपासून महाराष्ट्रातील पुन्हा काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस होणार असल्याचा अंदाज. तर आज आणि उद्या विदर्भातील काही जिल्ह्यांना ढगाच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज वर्तवलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात 10 आणि 11 फेब्रुवारीला, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही भागात हलक्या पावसाच्या सरी राहून ढगाळ हवामान राहील. तर विदर्भातील नागपूर, अमरावती, गोंदिया, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांसहित जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यावेळेस दररोज आजपासून पुढील 3 दिवस ताशी 35 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.